पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षण आणि त्या अनुषंगाने ज्ञान समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून कर्मवीर अण्णांनी एक मिशन म्हणून काम केले, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी वावंजे येथे केले. रयत शिक्षण संस्थेच्या वावंजे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज व कैलासवासी Gotiram Patil commerce science junior college आणि लक्ष्मण अर्जुन पाटील प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या नवीन इमारतीचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. शरद पवार यांनी पुढे बोलताना म्हटले की, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिक्षण पोहोचवण्यासाठी कर्मवीर अण्णांनी शिक्षण संस्था उभी केली आणि लक्षावधी विद्यार्थी हे जीवनाच्या विविध क्षेत्रामधील शिक्षण घेऊन अतिशय मोलाची कामगिरी करत आहेत. त्यांची तयारी कर्मवीरांच्या विचारातून झाली आणि या विचाराचा विस्तार होत आहे. एक काळ असा होता की हा विस्तार सातारा, कोल्हापूर, सांगली अशा विभागात होता. रायगड जिल्हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक जिल्हा आहे, त्यामुळे या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात काम करण्याची अधिक गरज असल्याची नोंद एन डी पाटील यांनी घेतली आणि त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यात सदतीसच्या आसपास शाखा उभारण्यास संस्था यशस्वी झाली. याचे श्रेय एन डी पाटील यांना द्यावे लागेल. त्यानंतरच्या काळात दिबा पाटील आणि अन्य सहकाऱ्यांची यामध्ये मेहनत आहे. एकेकाळी रायगड जिल्हा शेतीचा म्हणून ओळखला जायचा, पण आता रायगडचा चेहरा बदलला आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ, अनेक कारखाने उभे राहत आहेत. त्या अनुषंगाने हजारो उद्योग निर्माण होत आहेत. त्यानुसार स्थानिक माणसाला संधी मिळणे गरजेचे आहे, असे त्यांनी नमूद केले. शिक्षणाचे वजन मोठे असते, त्यामुळे शिक्षण आणि आत्मविश्वासाने ज्ञानार्जन करण्याची गरज लक्षात घेऊन संस्थेने कात टाकली असून त्यानुसार आधुनिक शिक्षणाची कास धरली आहे, असे अधोरेखित करून संस्थेतील सहकाऱ्यांना धन्यवाद दिले.
जी आर पाटील, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू, एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आज आपण या ठिकाणी एक काळ असा होता की शिक्षण, ज्ञान समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कुटुंबात, विद्यार्थ्यांपर्यंत गेलं पाहिजे. एक मिशन कर्मवीरांनी घेतलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले, लोकांना प्रोत्साहित केलं, ती संस्था उभी केली.
आणि तुम्हा सगळ्यांना आनंद एका गोष्टीचा आहे की लक्षावधी विद्यार्थी जे जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये शिक्षित होऊन अतिशय मोलाची कामगिरी करताय, त्यांची तयारी ही कर्मवीरांच्या विचारातून झाली. या विचाराचा विस्तार होतो. पण एक काळ असा होता की हा विस्तार सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, अशा ठराविक भागात होता. रायगड जिल्हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक जिल्हा, लोक कष्टकरी आहेत, शेतीवर भरोसा आहे आणि या ठिकाणी या क्षेत्रात अधिक काम करायची आवश्यकता आहे याची नोंद कैलासवासी एन जी पाटील यांनी घेतली आणि अनेक सहकारी तयार करून रायगड विभागामध्ये आज सदतीसच्या आसपास शाखा उभारण्याच्या संस्था यशस्वी झाली. तिथं मोठं श्रेय हे एन जी पाटलांना द्यावे. त्यांच्यानंतरच्या काळात जी व्ही पाटील असतील, अन्य त्यांचे सहकारी असतील, या प्रत्येकाने मेहनत केली आणि त्याचा परिणाम आज ठिकठिकाणी या शाखा झाली आहे. आज आपण या ठिकाणी आहोत. इंग्रजी माध्यमाची शाळा, ज्युनियर कॉलेज, विद्यालय अशा अनेक उत्तम शाखा आज या भागात उभ्या राहिली आणि त्याच्यामध्ये अण्णांचं सूत्र की तो शेवटचा कुटुंबाचा मुलगा हा आत्मविश्वासानं शिक्षित झाला. चित्र बदलतं. एकेकाळी रायगड जिल्हा हा शेती याच्यावर फारसा नव्हता. आता रायगडचा चेहरा बदलतो. आणखी वर्षा दीड वर्षामध्ये इथं आंतरराष्ट्रीय विमानतळ येईल. एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आला तर हजारो उद्योग येतील. चित्र बदलत आहे. आज तुमच्या आजूबाजूला अनेक कारखाने उभे झाले आणि आणखी कारखाने येतील. हे सगळं चित्र, हा भाग बदलतोय याचं लक्षण. आणि हा बदल स्थानिक जनतेच्या कुटुंबाच्या मुलांच्या जीवनामध्ये दिसला नाही तर माझ्या मते या बदलाला काही अर्थ नाही. आणि हा बदल नवीन पिढी आत्मविश्वासानं उभी राहून हे जे बदल होत आहे त्याच्यामध्ये नेतृत्व करायला पुन्हा येते अशा गोष्टीची आवश्यकता आहे. आणि ते करायचं असेल तर त्यासाठी शिक्षण आणि आत्मविश्वासानं ज्ञान संपादन करण्याचा तरुणांचा दृष्टिकोन हा अत्यंत मोलाचा आहे आणि ते काम या ठिकाणी जर मी आता सांगितलं की संस्थेनं आता कात टाकली आहे, आता नव्या रस्त्यावर आपण जातो. आज सगळ्या जगामध्ये एकाच गोष्टीची चर्चा आहे ज्याचा उल्लेख जलींनी आपल्या भाषणात केला, कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्र चमत्कार करणार आहे आणि त्या तंत्रापासून आमची मुलं मागे राहतात आहोत. मला आनंद एका गोष्टीचा आहे आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की हे जे बदल आज दुनियात होत आहेत त्याची नोंद रयत शिक्षण संस्थेनं वर्षापूर्वी घेतली आणि प्रत्येक शाखेमध्ये या संबंधीचा विचार हा कसा पोचत जाईल या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली. माझी खात्री आहे की थोड्या दिवसामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता त्याचा स्वीकार केलेली आत्मविश्वासाची पिढी या ठिकाणी उभी राहिल्यानंतर हा विमानतळ असेल, नवीन कारखानदारी असेल, जगाचे बदल असतील, त्या सगळ्यामध्ये रायगडमधला खेड्यापाड्याचा, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कष्टकऱ्याच्या कुटुंबातली मुलं पुढे येत आहे हे आपल्याला बघायला मिळेल. आणि त्या दृष्टीनं रयत शिक्षण संस्था योग्य पावलं टाकतात याचा मला आनंद आहे. मी काय अधिक बोलून वेळ घेत नाही. या सगळ्या कामाला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं. नवीन विमानतळ इथं होतं, पण रायगडमध्ये ज्यांच्या जमिनी जात आहेत ते आमच्या सगळे सहकारी अस्वस्थ आहेत. एक दोन बैठका आमच्या झाल्या. आज बाळाराम पाटील इथे आहेत, रामशेठ ठाकूर इथे आहेत. मी आमच्या सरकारांना सांगू इच्छितो की प्रमुख लोक याच्यातले कुणी आहेत त्या सगळ्यांना घेऊन आपण बसूया. ज्यांचं नुकसान होतं आहे ते कसं भरून काढता येईल याचा विचार करूया. यासाठी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये धोरणात्मक काय बदल करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करूया. आणि मी तुम्हाला खात्री देतो की सरकार कोणाचंही असो, ते दिल्लीला असो किंवा महाराष्ट्रात असो, या सगळ्या क्षेत्रात रायगडमध्ये, ठाण्यामध्ये जे बदल होणार आहे त्याची नोंद घेऊन तिथला सामान्य माणूस हा त्याचा लाभदार होईल याची काळजी घ्यायची आवश्यकता जी आहे ती आपण एकत्र बसून त्याची काळजी घेऊ आणि लोकांना न्याय देऊ, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. मला आठवतं आहे की एक काळ असा होता की इथं विकासाच्या कामाला लोकांनी काही वेळी विरोध केला. नवी मुंबई झाली, आणखीन काही गोष्टी झाल्या, संघर्ष झाले. मला आठवत आहे की जी व्ही पाटील त्या काळामध्ये त्या शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी रस्ते उचलले होते. मला आठवतं त्यांच्या गावी गोळीबार झाला, दोन मुलं मृत्युमुखी पडली. त्याची चिंता न करता प्रत्येक शेतकऱ्याला या बदलाचा लाभ होईल यासाठी दिल्ली आणि त्यांच्या सरकारांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याचा लाभ आज काही ना काहीतरी दिसतो. कारखाने आले, नवी मुंबईमध्ये होते, तिथे जमिनी घेतल्या, पण जी बी पाटील आणि तुम्हा लोकांच्या आग्रहामुळे सुदैवानं राज्याचं मुख्यमंत्री पद माझ्याकडे होतं आणि त्यावेळेला एक धोरणात्मक निर्णय आम्ही लोकांनी घेतला की नुकसान भरपाई देऊ, पण विकसित साडेबारा टक्के जमीन इथल्या शेतकऱ्यांना देऊ आणि त्या जमिनी त्या ठिकाणी दिली आणि त्याचा परिणाम आज काही ना काहीतरी दिसतो. एवढं समाधान मानायचं नाही. हे जे शिक्षणामध्ये तंत्रज्ञानामध्ये जे बदल होत आहेत आणि त्या बदलाची नोंद घेऊन रयतेनं पावलं टाकायची ठरवली, त्याचा लाभ तुमची माझी पिढी घेईल याच्यावर आपण लक्ष केंद्रित करूया. चेहरा बदलूया, लोकांचा संसार सुधारूया आणि ते करण्याच्यासाठी अण्णांचा विचार आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना प्रेरणा देईल. त्या विचाराच्या पाठीशी तुम्ही मजबूतीने उभं राहू एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय व कैलासवासी कोटीराम शेठ पाटील कॉमर्स व सायन्स ज्युनियर कॉलेज वावंजे या शाळेचे उद्घाटन आज देशाचे नेते शरद पवार यांनी केलेले आहे. आपण माजी विद्यार्थी असून संस्थेच्या चेअरमन ह्या अनुषंगाने अनेक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेले आहे. कशा प्रकारचा आज कार्यक्रम होता, कशा पद्धतीने या कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली होती आणि कशा पद्धतीने पुढचं मार्गदर्शन म्हणून प्रेस प्रसार माध्यमाला सांगा.
वावंजे हे गाव तुम्हाला कदाचित माहीत नसेल. मी ज्यावेळी कॉलेजला होतो एकोणीसशे अडसष्ट एकोणसत्तरला, त्यावेळी पनवेलपर्यंत जायला रस्ता नव्हता, लाईटची सोय नाही, काही ठराविक गावात मराठी शाळा होत्या. पण सुदैवाने या संस्थेत मी शिकलो, ग्रॅज्युएट झालो, दुसऱ्या वर्षी जि सरपंच झालो, तिसऱ्या वर्षी जिल्हा परिषद निवडून आलो, सभापती झालो आणि या भागाचा कायापालट झाला. आज जे सगळं वैभव दिसतो ना ते फक्त आणि फक्त रयत संस्था या शाळेमुळे. ती जर नसती तर आम्ही आता कुठेतरी गुरु राखत बसलो असतो.
शाळेमध्ये कुठल्या प्रकारची आधुनिकी करण्यात आली, कुठल्या कुठल्या तंत्रज्ञान वापरण्यात आले, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने पुढचं शिक्षण मिळेल?
तुम्ही बघा, आमच्या प्रत्येक मुलाजवळ टॅब असेल, सगळ्या शिक्षकांना लॅपटॉप असेल, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आता नव्याने सुरू झाले. तुम्ही प्रत्येक वर्गात प्रत्येक ठिकाणी इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहेत, त्याच्यामध्ये संपूर्ण जग तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर प्रोजेक्टर प्रत्येक वर्गात दिसेल तुम्हाला. आणि ह्याच्यापेक्षा कडी म्हणून आम्ही प्रत्येक सिलॅब वर्गाचा सिलेबस एका कॉम्प्युटरने फीड करून ते सगळी यंत्रणा उभी केली आहे. प्रत्येक वर्गामध्ये तुम्हाला बघेल, तुम्हाला शहरात सुद्धा एवढी सुविधा मिळणार नाही असा माझा दावा आहे. मी शरद पवार साहेबांना विनंती केली, साहेब मला परवानगी दिल्यात तर माझा प्रत्येक वर्ग मी ए सी करून पंचतारांकित हायस्कूल करण्याचं माझं स्वप्न आहे.
उच्चतंत्र शिक्षणाबाबत व्यासपीठावरून सांगण्यात आलेले आहेत, ए आय सारखा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखा, रोबोटिक्स सारखा अनेक कोर्स कोर्सेस चालू करण्यात येणार आहे. कशा पद्धतीने शाळेच्या या कार्यक्रमाला आपण सांगाल?
साहेब बघा, मी थोडासा आधुनिक जगाकडे बघणारा माणूस आहे, त्याच्यामुळं ज्या ज्या सुविधा जगामध्ये असतील त्या त्या माझ्या तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये मी सगळीकडे फिरतो, कुठल्या गोष्टी त्या एखाद्या हायस्कूलमध्ये चांगल्या असेल तर दुसऱ्या दिवशी माझ्या हायस्कूलमध्ये सुरू करतो मी.
सर, शाळेच्या व्यतिरिक्त एक विषय मांडला सरांनी की शेतकरी इथला रायगडमधला अस्वस्थ आहे, तर तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी एकत्र येण्यासाठी सांगितलं आहे.
मी आता राजकारणातून निवृत्त झाल्यामुळे त्याविषयी मी बोलणं बरोबर नाही, कारण माझी मतं स्पष्ट आहेत, मी खरं बोलतो आणि ते कुणाला परवडत नाही, परवडत नाही कुणाला.
आपल्याला शेतकऱ्यांबद्दल बोलायचं, शेतकरी जी जमीन
त्यामुळे आपण मी शैक्षणिक कार्य, धार्मिक कार्य, सो सामाजिक कार्य याच्यापेक्षा कुठेही पलीकडे जात नाही.
साहेब, शैक्षणिक क्षेत्रा
चौऱ्याहत्तर वर्ष चौऱ्याहत्तर वर्ष माझं वय झालं.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला ज्यांनी पण हातभार लावला, शिक्षण या संस्थेसाठी सगळ्यांनी प्रयत्न केला, कशा पद्धतीने शब्दानु ऋणानुबंध कशा शब्दा शब्दातून व्यक्त कराल?
साहेब बघा, पहिली गोष्ट एकोणीसशे पासष्ट ते आत्तापर्यंत साठ वर्षामध्ये जे जे विद्यार्थी शिकून गेले त्यांना गेल्या वर्षभर मी मीटिंग घेतलो, घरोघरी गेलो, माझ्या मुलाखत तुम्ही प्रशिक्षण म्हणजे तुम्ही पत्रकार जास्त प्रसिद्धी दिली, मुलाखती घेतल्या आणि त्याच्यामुळे सगळे माजी विद्यार्थी एकत्र आले आणि भरभरून मदत दिली. कोणी पाच हजार, कोणी दहा हजार, कोणी लाख, दोन लाख, हे ती जागृत झाली. आणि याच्यापुढे मला नाही वाटत कसल्या अडचणी येईल. इतके आमचे विद्यार्थी आज तुम्ही जर बघितला, वेळ नाही आपल्याकडं ना, तुम्हाला कितीतरी भेटी आम्हाला आले. कोण ए सी देतो, कोण तो इन्व्हर्टर देतो, कोण स्पीकर देतो, कितीतरी भेटी आज आले आम्हाला ते दुर्दैवाने सांगताना आलं, साहेबांना वेळ कमी होता म्हणून.
माझी माझी शिक्षण स- माझी संघटनेचे माझी विद्यार्थ्यांच्या संघटनेचे संघटनेचा आज रयत शिक्षण संस्थेने एक आदर्श घेतलेला आहे. कशा पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शन कराल, कशा पद्धतीने कराल?
मी बोललो ना पवार साहेबांना, आमचे काशीनाथ पाटील साहेब माजी पंचायत समिती सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी स्थापन केली आणि मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये एवढी माजी विद्यार्थी सगळे जिवंत असेल. फार चांगली संघटना माझ्याकडे आहे. ठीक आहे, मला जे काही प्रयत्न ते करतो सगळ्यांना एकत्र घेऊन. आणि इथं राजकारण हा विषय कुठेही येत नाही, कोण कुठल्या पक्षात कधी मी बोलूनही देत नाही कोणाला. शाळेची प्रगती करा. आज खरंच म्हणजे मी अभिमान म्हणून सांगतो का माझे हायस्कूल जे आहे ते तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आणि त्याचं कारण काय असेल तर माझे शिक्षक, एवढा कौटुंबिक जिव्हाळ्याचे शिक्षक कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही.
शरद पवार तालुक्यातल्या एका गावामध्ये, खेड्यामध्ये शरद पवार साहेब पहिल्यांदाच आले असतील.
काय होतं खरं म्हणजे माझे ज्येष्ठ बंधू तुम्हाला माहीत नसेल, जिल्हा भूविकास बँकेचे चेअरमन गोटराम शेठ पाटील त्यांनी शाखा स्थापन केली. ते शरद पवार साहेबांचे जवळचे मित्र. माझ्या भाषणामध्ये सांगितलं, ज्यावेळी मी त्यांना भेटायला गेलो तर पहिला प्रश्न विचारा, गोटराम शेठचं काय चाललं? मी म्हणलं साहेब मी त्यांचा छोटा भाऊ आणि त्यांच्या नावाने ज्युनियर कॉलेज. साहेबांनी तासभर मला खांद्यावर हात ठेवून बसवला. हे ह्या जुन्या मंडळींचं केलेलं सगळं काम आहे ना, कोणी विसरत नाही. आपण त्या मानाने काहीच करत नाही.
साहेब, नव्या पिढीला कसं आव्हान द्याल या शैक्षणिक संस्थेचा कारभार पुढे चालण्यासाठी आणि कशा पद्धतीने विद्यार्थी आणि पुढे यावे?
आणि आता काय, आता माझा मुलगा पंकज इथं आहे, त्याच्यानंतर तरुण जवळजवळ तीस ते चाळीस तरुण मुलं त्या ठिकाणी काम करतात. लक्ष्मण पाटील आणि मी दोघेच जुने आहोत. आता आस्ते आस्ते कारभार त्यांच्या हातामध्ये दिलाय, मार्गदर्शन ते मला मार्गदर्शन करतात, आता मी सगळ्यांना मार्गदर्शन करेन. आणि सुदैवाने मी त्या काळातला ग्रॅज्युएट आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षण क्षेत्राशी धार्मिक क्षेत्राशी संबंध आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टीचा अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा भावी विद्यार्थी होईल असा प्रयत्न करतो. माझी बोर्ड विंग संस्था बघा ना, म्हणजे कदाचित तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती, आम्ही बोर्ड विंग संस्था स्थापन केले आणि ॲव्हिएशन म्हणजे विमानतळाला लागणाऱ्या छप्पन प्रकारच्या नोकऱ्या, ट्रॅव्हल अँड टुरिझमला जगभरात लागणारी नोकऱ्या आणि हॉस्पिटॅलिटी म्हणजे फाईव्ह स्टार शेवटचं हॉटेलमध्ये का केले कामगार आम्ही तयार करतो. एका वर्षात तीनशे इंटरनॅशनल लेवलला आमचे विद्यार्थी गेले आणि ह्यावर्षी सहाशे जाणार. फार मोठी परोसांनी बरोबर माझं कौतुक केलं, संस्थेने सत्कार केला की कुणालाही जे जमलं नाही तर मी आणि माझे सखांनी एका वर्षात करून दाखवलं.
साहेब, अनेक वर्ष अनेक क्षेत्रामध्ये आपण काम केलेले आहे. नवीन वर्ष गुढीपाडवा, हिंदू नवीन वर्ष आपण आपण साजरा करणार आहोत. काय देवाकडे साकडे असेल, कशी प्रार्थना असेल, काय म्हणून आपण भावना व्यक्त कराल?
आता जे काय चाललंय जगात ते महाराष्ट्रामध्ये देशात ते बंद व्हावं, सगळ्यांना सुबुद्धी द्यावी आणि राजकारणाव्यतिरिक्त सुद्धा समाजकारण फार मोठं आहे, त्या ठिकाणी याच्यापेक्षा दुसरं काय शुभेच्छा देणार म्हणजे.
धन्यवाद.
Thank you.